की रावणाचा मृत्यू हा बेंबीमध्ये आहे, अमृताची डब्बी आहे आणि त्यावेळेला बेंबीमध्ये बाण मारला आणि रावणाचा अंत झाला. तेव्हापासून रावणाचे विचार आणि रावणाला जाळण्याची प्रथा परंपरा आहे. गेली 30 वर्ष दरवर्षी रावण दहनासाठी राजकुमार भारुका, अजय देसाई, कैलासराव सोळंके, माणिक जयस्वाल आणि पत्रकार बंधू पुढाकार घेतात आणि दरवर्षी हा रावण दहनाचा कार्यक्रम होतो. यावर्षी मोंढा भागामध्ये शर्मा नावाच्या मुलाला मारहाण झाली, त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आणि व्यापाऱ्यांनी यावर्षी आम्ही रावण दहनाला येणार नाही, आमचा बहिष्कार आहे. व्यापारी खूप आक्रमक होते, चिडलेले होते. काही अपराध नसताना जनसंघाचे त्यांचे वडील आणि शिस्तीतलं कुटुंब आहे, त्यांना मरेपर्यंत मारहाण केलेली आहे. व्यापाऱ्यांचं 400 व्यापारी माझ्या बंगल्यावर आले होते की भाऊ यावर्षी रावण दहन करायचं नाही, तुम्ही रावण दहन थांबवा. मी त्यांना समजूत घातली की ही प्रथा आहे, परंपरा आहे, रावणाचे विचार जाळायचे आहेत. 10,000 लोक इथं रावण दहनासाठी आलेले आहेत आणि या टीमनं, या कार्यकर्त्यांनी खूप मोठी तयारी केली. 40 फुटाचा रावणाचा पुतळा उभा केला आणि रावण दहन झालं नाही तर खूप 10-15 हजार लोक निराश होतील. हे गुंड आहेत, बदमाश आहेत, यांच्यावर आम्ही कधीही दया दाखवत नाही. तहसीलदारांना मारहाण करणाऱ्यांना सुद्धा हद्दपार केलं आणि ज्यांनी पाय मोडेपर्यंत, जीव जाईपर्यंत याला मारलंय शर्माला, यांना आम्ही सोडणार नाही. त्यांच्यावर पूर्वीचे काही गुन्हे दाखल असतील तर हद्दपार होईल, त्यांची पोलीस कस्टडी काढू. हे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या राज्यामध्ये गुंडगिरी सहन केली जाणार नाही. खरं तर आज सण असल्यामुळं आमचे सगळे पोरं, आमचे सगळे कार्यकर्ते शांत बसले. आताही रावण दहन करताना आमचा अर्जुन नावाचा कार्यकर्ता 5-50 पोरांना घेऊन आला होता की रावण दहन करू नका. मी त्यांना समजून सांगितलं की पोलिसांनी आरोपी आणलेले आहेत, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपीला अटक होईल, आरोपींची पोलीस कस्टडी काढू, रावण दहन आपण थांबू नका. अशा प्रकारच्या अर्जुनला आणि त्यांच्या सावताला त्यांना विनंती केली आणि आपण आता रावण दहन केलेलं आहे. मी अजय देसाई, कैलास सोळंके, भारुका, जयस्वाल यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही ही प्रथा परंपरा चालू ठेवली. खूप खूप तुमचे आभार. आज रावण दहन झालेलं आहे.
आणि त्यांनी या हळदीला हळदी लावावी म्हणून त्यांचे लक्ष लक्ष स्वागत. आमचे प्रसिद्ध रांगोळीकार मित्र दीपक दीक्षित यांची पण दसरा उत्सव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत. संदीपजी पातारे साहेब त्यांच्या शिवसैनिक टीमच्या दसरा उत्सव समितीच्या वतीनं स्वागत. सुरबासिंग जुगी दलित चळवळीचे नेते यांचंही स्वागत. माजी नगराध्यक्ष हनुमंतरावजी काळे साहेब आप्पा यांचं पण दसरा उत्सव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत. सन्माननीय नामदेवरावजी फुकरा यांच्या प्रयत्नांनी आज सुंदरसा.
अजय देसाई व सर्व टीमला विनंती आहे की त्यांनी इकडं माईकडे यावं.